Audio Jungle.
प्रतिभा धानोरकर विजयानंतर महाविकास आघाडीचा जल्लोष, ढोलताशांच्या तालावर धरला ठेका, वणी शहर दुमदुमले. वणी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या प्रतिभा धानोरकर विजयी झाल्या. त्यांनी सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव करत मोठ्या विजयाची नोंद केली. या विजयानंतर वणीत विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला.
महिला सक्षमीकरण म्हणून एक महिला उभी झाली आणि तिला तिकीट मिळण्यापासून एवढा संघर्ष झाला आणि त्या संघर्षामधून त्या महिलेने तिकीट जे आणली याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. एक महिला आणि एक महिला खासदार होऊन महिलेचे प्रश्न ते आज लोकसभेमध्ये मांडणार यासाठी प्रतिभाताईसाठी सक्षम महिला म्हणून आम्ही एक निवडून दिली. दोन लाखाच्या लीडने ती निवडून आली. आम्हाला एवढं सुद्धा वाटत नव्हतं का एक एक ते दीड लाख एवढीच आमची अपेक्षा होती, पण अपेक्षेच्या पलीकडे आज नारी शक्तीचा आज विजय झाला. त्याबद्दल आम्ही सर्व ना महिला एवढ्या खुश आनंदात आहोत आणि एवढा खुश जल्लोष करतायत आणि सर्व महिलांनी, सर्व जनतेने ताईवर विश्वास दाखवून हे विजय प्राप्त केलेला आहे. पराभव स्वीकारावा लागला, हा पराभव होणारच होता, कारण एक मंत्री एक मंत्री आज बहीण भावाच्या नात्यावर जेव्हा ते बोलले तेव्हाच त्यांचा हार झाली होती आणि तेव्हाच आमची प्रतिभाताईची जीत कायम होती हे आमच्या लक्षात आलं होतं.
होता हा पराभव.
बोलायचं आहे की खरोखर मी प्रतिभाताईच्या म्हणजे जिद्दीला मानलं. प्रतिभाताईंनी आज बाळूभाऊचं स्वप्न पूर्ण केलं आणि महिलांना, आम्हा महिलांना मान सन्मानाचं एक स्थान दिलं. एक महिला म्हणून आम्ही प्रतिभाताईला निवडून पाठवलं खासदार म्हणून आणि त्या खरोखरच महिलांचं कुठे ना कुठे मान राखेल अशी मी आशा करते. आणि प्रतिभाताईला सर्वात जास्त मतदान वणी विधानसभा क्षेत्रातून मिळालेलं आहे, ते म्हणजे प्रतिभाताईचं माहेर आहे वणी विधानसभा क्षेत्र आणि माहेरावर तिला आम्ही आज माहेरची साडी दिली म्हणायला सुद्धा हरकत नाही. जेव्हा बाळू प्रतिभाताई जेव्हा महिलांवर वाईट शब्दात मुनगंटीवार बोलले त्याच वेळेस आमच्या प्रतिभाताईचा पुरेपूर विजय झाला होता हे आमच्या लक्षात आलं आणि प्रतिभाताईचा विजय हा होणारच होता. जरी लाट जरी असली तरी आज दोन लाखाच्या वर मतांनी प्रतिभाताई निवडून आली. हा तिच्या स्वभावाचा तिला अहेर मिळालेला आहे आणि आम्ही साडी चोळीचा आहेर न देता प्रतिभाताईला मतदानातून तिला आम्ही अहेर पोहोचवलेला आहे, एवढंच बोलते आणि प्रतिभाताईला भरभरून शुभेच्छा देते, तिचं अभिनंदन करते. अशीच जशी निवडून आल्या तशाच त्या जनतेच्या पाठीशी राहील आणि जनतेचे काम शांततेने पार पाडल, गोरगरिबाच्या पाठीशी त्या उभे राहील अशी त्यांची मी अपेक्षा करते.
आज खऱ्या अर्थाने आज आमची खऱ्या अर्थाने जिंक झालेली आहे. ती जिंक आमची तेव्हा झाली होती ज्यावेळेस प्रतिभाताईंनी तिकीट आणली होती आपल्या हक्काची. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण राज्यात काँग्रेस महा काँग्रेस पक्षाचा विजय झालेला आहे, महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे. त्यातल्या त्यात सर्वप्रथम मात्र प्रतिभाताई धानोरकर तिन्ही लो विधानसभा क्षेत्रामधून जे लोकसभेची सीट त्यांनी निवडून आणलेली आहे, याबद्दल त्यांचं फार अभिनंदन आहे. खरोखरच एक झाशीची राणी म्हणून त्यांनी जे कर्तृत्व करून दाखवलेलं आहे, यामागे बाळूभाऊ धानोरकर यांचा त्यांना खूप मोठा आशीर्वाद आहे आणि त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं, यातच आमची जीत आहे. पुनश्च आम्ही पूर्ण महिलांतर्फे त्यांना शुभेच्छा देते, अभिनंदन करते आणि त्यांचा वारंवार अभिनंदन करणार करतच राहील आणि त्यांच्या पाठीशी आम्ही वारंवार राहू. ज्यांनी त्या प्रतिभाताई धानोरकर ज्या जोही लढा लढतील स्त्रियांच्या हक्कासाठी, त्यामध्ये आम्ही त्यांचं सामर्थ्य करू आणि त्यांच्या पाठीमागे पुरेपूर उभं राहू. पुण्याचा एकदा त्यांना शुभेच्छा.
प्रतिभाताईचा विजय म्हणजेच नारी शक्तीचा विजय आणि सगळ्या स्त्री शक्तीचा तो एक अभिमान आहे. आणि आपली एक स्त्री जी विदर्भातली आणि जी यवतमाळची म्हणा आणि वणीची लेक आहे, ती आज लोकसभेत बसते आहे, तोच एक आम्हाला अभिमानाचा क्षण आहे. आणि समोरही आता समोरच्याही निवडणुकांमध्ये हीच नांदी होईल, त्यामुळे मी सर्वांना शुभेच्छा देते आणि अभिनंदन पण करते.
आज जो विजय झाला त्याच्या मागे बाळूभाऊ बाळूभाऊच्या याच्यामुळं त्यांना आज एवढा भरघोस मताने त्यांना दणदणीत विजय मिळालेला आहे. ज्यावेळेस सीट डिक्लेअर झाली, सगळ्यांना वाटत होतं की सीट मिळणार नाही, तर त्याच वेळेस आम्ही समजलो की महिलांना प्रथम प्राधान्य दिलंच पाहिजे खासदारकीसाठी. तर आज ते आमचं म्हणणं पूर्ण झालेलं आहे आणि त्यांना खासदारकीचे तिकीट मिळाल्याबरोबर आमचे सगळे मतदारसंघ दणदणीत विजयीने त्यांना भरघोस मताने निवडून आणलेला आहे आणि त्यांना समोरच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन.